अजून झोपला नाही?
नाही झोपले. तुमच्या दोघांचं काय बोलणं झालं हे ऐकायला थांबले. प्रिया कुणाबद्दल काय बोलली?
कमॉन मिसेस सायली, त्यांनी का पहिल्याच मीटिंग मध्ये सगळं खरं सांगणार होती का? मग खूप मेहनत घ्यावी लागणार आहे आपल्याला.
हम्म, दिसतेच आहे मेहनत. आईस्क्रीम खायला गेलात?
काय म्हणालात तुम्ही?
नाही म्हणजे म्हटलं तुम्ही जेवण झाल्यावर आईस्क्रीम खायला गेलाच असाल ना?
असे कसं त्यांनी आईस्क्रीम खायला तिच्यासोबत? मी आईस्क्रीम तुमचं फेवरेट आहे ना, तर जर मी तिच्यासोबत आईस्क्रीम खायला गेलो असतो ना तर मी तुम्हाला खूप मिस केलं असतं. मी चेंज करून आलो. मिसेस सायली,
काय सर?
तुम्ही व्हिडिओ कॉल कधी कट केला माझ्या लक्षातच नाही आलं. ऍक्च्युली तुम्हाला कॉल करायलाच नको होता. You know, त्यांनी खुनाबद्दल काय बोलत नसली तरी त्या आश्रमामध्ये सगळी माणसं एकत्र फिल्म बघायला गेली होती, त्याबद्दल बोलत होती ती. I think ती तीच रात्र असेल. पण मध्येच तुमचा कॉल आला म्हणजे टॉपिक अर्धवटच राहिला.
अरे बापरे, मग
मग काय, मग ते लक्षात आलं असेल ती काय बोलतीये, तिने टॉपिकच चेंज केलं डायरेक्ट.
सर तसंही तुम्ही जे बोलताय ना तेच खरं आहे. ती अशी लगेच कुणाबद्दल काही खरं नाही सांगणार. उलट तिला असं वाटेल की तुम्ही तिच्याशी अचानक कसे का चांगले वागायला लागलात, आणि तुमच्यावर विश्वास ठेवण्याआधी नक्की परीक्षा घेणार ती तुमची.
मला पण तेच वाटते मिसेस सायली.
सर, त्या दिवशी ती तुमचे फोन उचलत नव्हती, तुमच्या मेसेजेसला रिप्लाय करत नव्हती, म्हणजे ती तुमची परीक्षाच घेत असणार.
हो येस ट्रू, मला पण असंच वाटतंय. आणि आज तिने माझी अजून एक परीक्षा घेतली आहे.
म्हणजे
तिने मला सांगितलं की मी पूर्ण तिला कन्व्हिन्स करावं की तिला माफ करायचं आणि तिला परत या घरात येण्याची परमिशन मिळवून द्यायची.
बघितलं बघितलं ना ती किती धूर्त आहे. म्हणजे एका बाजूला ती तुमची परीक्षा घेणार आणि दुसऱ्या बाजूला ती आपल्या घरात येणार.
ती जरी हुशार असली ना तरी आपण तिच्या दोन पावलं पुढे आहोत. करेन पूर्ण तिला कन्व्हिन्स मी, तरच तिला पटेल मी जेन्युअनली तिच्याशी फ्रेंडशिप करतोय आणि मग कदाचित ती थोडं शेअर करेल माझ्याशी. आणि हो, तन्वी परत आपल्या घरी यायला लागली तर थोडं रिस्की आहे, पण फायदा खूप मोठा आहे.
तिचा विश्वास जिंकून आपण तिला गाफील करायला हवं. इतकं गाफील की ती आपल्याकडे सगळं खरं बोलली पाहिजे. पण कसं? ही अशी मेणबत्त्या लांब जेवण करून काही होणार नाहीये.
ट्रू, I know. मला तिच्यासोबत जास्त वेळ स्पेंड करावा लागेल. कसं तेच कळत नाही मला.
आई
आयडिया तुमची काय आयडिया सांगा.
नाही, आधी तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा ना आधी,
यांनी प्रियाला घेऊन पनवेल बाहेर कुठेतरी जायला हवं, पण मी हे खरंच बोलून दाखवू? मी ते सहन करू शकेन? नाही नाही नाही
सांगा ना तुमची काय आयडिया आहे.
नाही, तुम्ही बोला ना आधी.
बरं ऐका, समजा जर मी तिला एखाद्या छोट्या आउटिंगसाठी बाहेर घेऊन गेलो तर, नाही म्हणजे एका एका ठिकाणी जरा लांब जिथे ती रिलॅक्स होऊ शकते, आरामात शांतता असेल, मग कदाचित तिच्या मनात जे काही आहे ते ती शेअर करेल माझ्याशी. आयडिया कशी वाटली?
म्हणजे यांच्या मनातही तेच आलं, याचा अर्थ हीच कल्पना योग्य असेल.
अलिबागला माझ्या एका मित्राचा रिसॉर्ट आहे. काहीतरी कारण काढून तन्वीला तिथे एक दिवसासाठी घेऊन जाता येईल. येस, चालेल.
हो, तिने जर सगळं खरं बोलायला हवं असेल तर तुम्हाला निवांत वेळ मिळायला हवा ना एकत्र.
Exactly. So step number one, पूर्णाजीला convince करायचं की तिला माफ करून तिला परत आपल्या घरी येऊ दे. स्टेप नंबर टू, तिला अलिबागला घेऊन जायचं आणि तिथे तिच्याकडनं सगळं खरं खरं बदलून घ्यायचं. ठरलं तर मग.
ठरलं तर मग.
बघितलं का साक्षी, नागराज शेठनं काही सांगितलं आणि त्यांना ते केलं नाही असं कधीच होणार नाही. आहेत ना बावीस कोटी?
सगळ्याच माहित बावीस कोटी. माझा दादा एकदम सरळ मार्गी सज्जन वकील आहे. सरळ मार्गाने पैसे कमवतो. त्याच्या कपाटात एक दोन लाख जरी मिळाले ना तरी डोक्यावरनं पाणी. बावीस कोटी
मग काय करायचं? हे एवढेसे पैसे घेऊन काय करायचं आम्ही?
काय आधी ते नीट बघ साक्षी आणि मग बोल. हा, हे हे जे दागिने आहेत ना हे खूप जुने आहेत. प्रतिमा वहिनींचे दागिने आहेत हे. बघ बघ, यामध्ये प्रतिमा वहिनींच्या आईचे म्हणजे पूर्णाईची मैत्रीण त्यांचे दागिने आहेत. म्हणजे किती जुने असतील विचार करा. प्रतिमा वहिनींना पूर्णाईंनी त्यांच्या लग्नात अंगावर दागिने घातले ते अजून वेगळेच. आजकालचे नाहीये सोनं, जुनं आहे, शंभर नंबरी. नाही म्हटलं ना तरी याची किंमत करायला गेलं ना तरी एक करोडच्या खाली येणार नाही.
बावीस कोटीचे नसतील हे दागिने, पण इन्व्हेस्टरचं थोबाड बंद करण्यासाठी बरं आहे.
झालं तर माझं काम झालं. याहून अधिक मदत नाही करू शकणार मी, सॉरी बॉस.
आणि तू सुद्धा हे ब्लॅकमेलिंग, मला धमकी देणं बंद कर आता.
केलं आणि मागचं सगळं आम्ही विसरलो पण नाही का?
कसं आहे ना नागराज अंकल, एक टीम आहे ना आपली, आणि एका टीम मध्ये भांडणं वाद हे होतच असतात. त्यामुळे आता आपण एकत्र काम करायचं मात्र सोडायचं नाही.
नाही सोडायचं. आपली दोस्ती आहे ना शंभर नंबरी आहे, या सोन्यासारखी. हा हा, सोडायचं नाही. काय नागरिक शेठ?
Hello,
Hi Arjun, good morning.
good morning.
मी आता कुठे आहे गेस कर बरं.
कुठे आहेस तू? कुठे आहेस तू? काय प्लॅन आहे तुझा?
मी आता तुझ्या घराच्या बाहेर आहे आणि प्लॅन हा आहे की मी आता आत येणार आहे.
What?
अरे तूच म्हणाला होतास ना की तू आज पूर्णाजीशी बोलणारस माझ्याबद्दल, मग तेव्हा मी तिथे असायला हवं ना, म्हणून आले आहे मी.
Okay, good, great. पण थांब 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 थांब, तू आत येऊ नकोस, तू बाहेर थांब, मी येतोय. मी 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 आलो. Bye bye. Purnaji,
मी काही नाही पाहिलं, काही नाही झालं, काही झालंच नाही तर मी काय पाहणार ना. चोरी नाही झाली, आमच्या ह्यांनी काही नाही केलं. चोरी चोरी नाही झाली, नाही झाली चोरी, चोरी मी नाही पाहिली चोरी, मी काही नाही केलं,
हे तुमच्याकडे तू फुटलीस ते कोणाला ऐकू जाणार नाही असं वाटतं का काय तुला? दादानी ऐकलं तर काय होईल?
मी मी काही नाही बोलले.
नाहीच बोलायचं, काही नाही बोलायचं, काही बोलायचंच नाहीये. तोंडाला तोंड एकदम गप्पा, कोणालाच काही कळता कामा नये. दादाला तर अजिबात काही कळता कामा नये. जर कोणाला काही कळलं तर मग काय होईल माहिती आहे ना तुला? तू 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 तुला कळत का नाहीये मला पैशांची गरज आहे? काही दादाला कळलं ना सुमन, तर मी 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 आत्महत्या करेन. किती दुखतोय ना मग सांगितलं होतं आराम कर, सगळ्यांचं सगळ्या घरात बसते.
तरी कुठे गेली का?
तन्वी इकडे गेली कॉलेजमध्ये, लेक्चर होतं तिचं लवकर म्हणून लवकर गेली.
पण नाश्त्याला काय केलंय?
हे काय इडली?
हे रे.
इथं काय करते?
त्यांनी जाई ना.
अर्जुन, मी तुला विचारलंय, ऐकू आलं नाही का?
अर्जुन, पूर्णाईने हिला इथे यायला बंदी घातली आहे, तुला आठवतंय ना? मग तू हिला इथे घेऊन का आलायस?
मी मी स्वतःहूनच इथे आले. इथे गार्डन मध्ये थांबले होते.
आणि मी सांगितलं म्हणून त्यांनी इथपर्यंत आले.
अर्जुन, हे सगळं काय आहे? तू एरवी तनुशी नीट बोलत सुद्धा नाहीस आणि आज तर तुझ्या घरामध्ये घेऊन आलायस.
तू जरा शांत हो आधी, मग मी तुला सांगतो सगळं.
मी शांत होणार नाहीये. अश्विन, आत्ताच्या आत्ता रविराजला कॉल कर आणि या मुलीला इथून घेऊन जायला सांग.
थांब अश्विन.